आईने सकाळी कणिक मळायला घेतलं आणि मला विचारलं की भाजी काय खाणार किंवा भाजी काय करायची. रोजचा तेच प्रश्न. फ्रीज उघडून पाहिला, भाजीचा दूरपर्यंत नामो निशाण नव्हता. भाजीपाला सगळा संपला होता. आता पहिले बाजारात जाऊन आपल्याला भाजीपाला आणून नंतर भाजी करायची आहे. आज मला मसाला वांगे खा वाटलं तर मस्त फ्रेश बाजारात जाऊन मी वांगे आणणार आहे, ताजे ताजे छोटे छोटे वांगे. तर काढली आपली गाडी आणि निघालो डायरेक्ट बाजारात. ऊन बघा किती आहे, भयानक ऊन तपते आमच्या इकडे तर खूपच, विदर्भात तर खूपच ऊन असते. एवढ्या उन्हीमध्ये जाऊन भाजीपाला आणणं म्हणजे खूपच कठीण. आणि हे सकाळचे दहा वाजले होते, फक्त दहा वाजता एवढा तपला म्हटल्यावर काही खरंच नाही. रस्त्याने तेवढी गर्दी नव्हती, पण होती थोडीफार. बघा आपला बाजार आलेला आहे आणि आपल्याला जायचं आता सब्जी मंडीमध्ये. तर ह्या हिरव्यागार भाज्या पाहून असं वाटते की सर्व भाजी मंडी घरी घेऊन जावं, पण ते पॉसिबल नाही सध्या. तर आपल्याला जे लागते तेच घ्यायचं आहे. ही घोळ भाजी मला खूप आवडते आणि उन्हाळ्यामध्ये खाल्ली जाणारी ही चिलची भाजी, आमच्या इकडे याला चिलची भाजी म्हणतात. याचं बेसन मला खूप आवडते. याला उन्हाळ्यात खाल्लं जातं, कारण की असं मानते की ही भाजी थंडी असते.
अजून काय घेऊ?
बघा ही घोळ भाजी, चिलची भाजी आणि सांबार घेतला होता मी. ही वीस रुपये पाव होती ही भाजी. आपल्याला याचा बेसन करायचा आहे आणि याचा ब्लॉग ऑलरेडी चॅनलवर आहे, याचं बेसन कसं करायचं ते. आता लसण घ्यायचा होता थोडासा, लसण पण संपला होता घरचा. लसण घेतला आणि मग पुढे गेलो. हे बघा आपल्याला भेटले फ्रेश वांगे, एकदम फ्रेश आणि एकदम काटेरी, छोटे छोटे असेच पाहिजे होते. मसाला वांग्यासाठी असेच वांगे पाहिजे. आपण एक पाव वांगे घेते, वीस रुपये पाव होते वांगे. एकदम फ्रेश दिसत होते, एकदम मस्त असं वाटत होतं की आत्ताच तोडून आणले. आणि हे टोमॅटोसुद्धा फ्रेश होते एकदम एकदम लाल लाल टोमॅटो घेतले. त्याच्यानंतर काकडी घेतली. अजून बघूया काही फ्रेश मिळतं का. मला पालेभाज्या खूप आवडतात, त्याच्यामुळे मी पालेभाज्या खूप घेते. इथे मी शेपू घेतली, पालक घेतली, ते दहा दहालाच होते, दहाला जुडी. आता घ्यायचे होते मला आंबे, आंब्याचा रस करायला. हे आंबे शंभर रुपये किलो होते वाटते, हो. आणि थोडेफार आंबट होते. घरी येऊन रस करून बघितलं तेव्हा थोडे आंबट होते. आंबे घेतले आणि आपल्याला जायचं आता घरी.
हे बघा, एवढा भाजीपाला आणला होता मी आणि सगळा फ्रेश होता. सकाळी सकाळी गेल्यावर सगळा फ्रेश भाजीपाला मिळते. आपल्याला करायचे आहे मसाला वांगे, भरलेले मसाला वांगे, विदर्भ स्टाईल ते बी. हे काळं वाटण आहे, खोबरं, कांदा भाजून घेतलेला गॅसवर आणि लसण त्याला खलबत्त्यातच वाटून घेतलेलं आहे. आणि मी इकडे भाजीपाला व्यवस्थित ला हे करत होती, निसत होती. वांग्याला अशा प्रकारे कापलेला आहे मधातून, चार भाग त्याचे करतात जसं की नेहमीप्रमाणेच. वांगे एवढे फ्रेश होते की एकदम एकदम टेस्टी भाजी झाली होती आणि एकदमच फ्रेश वांगे होते. बघा, आईने अशा प्रकारे कापून घेतलेले आहे. आणि हे सारण आहे शेंगदाणे, चटणी, मीठ, हळद, मसाला आणि आणि धनेपूड, जिरेपूड आणि खोबरं आहे त्याच्यातच. <clears throat> अशा प्रकारचं वाटण आहे ते. त्याला वांग्यामध्ये मस्त टाकून घ्यायचं. माझी आई तर असंच टाकते, आमच्या इकडे असंच करतात. मस्त बघा किती मस्त दिसत आहे. मला वांग्याची भाजी खूप आवडते, मसाला वांग्याची तर खूपच, म्हणजे माझ्या आईच्या हातची तर बेस्ट. अशा प्रकारे सर्व वांग्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता बघू की फोडणी कशी द्यायची ते. आईने याच्यामध्येच एक टोमॅटो कापून टाकलं होतं. माझी आई असंच करते, खूप साध्या भाज्या करते पण खूप टेस्टी लागतात. याच्यामध्ये टोमॅटो कापून टाकलं होतं. आणि आता आणि आता गंजामध्ये तेल टाकून हे जे वाटण आहे हे त्याच्यामध्ये टाकलं. म्हणजे आता त्याला भाजायचं व्यवस्थित लालसर होईपर्यंत.
हो, विचारायचं असतं ना.
पुन्हा एकदा सांगते, हे भाजलेला कांदा, लसूण आणि थोडंसं खोबरं आहे भाजलेलं, त्याला खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं आहे.
हे कोणतं कारण सांगत गेले ना. मोहरी जळाले. हो.
मिक्सरला जरा बारीक पेस्ट होते म्हणून आई खलबत्त्यामध्ये त्याला वाटते नेहमी.
एकच दिवस राहिले रात्र फक्त सकाळी त्या बाईले हजार.
आणि या लसण कांद्याच्या पेस्टमध्ये हे वांगे टाकून द्यायचे सगळेच. त्याच्यामध्ये आपण तिखट मीठ सगळं पहिलेच टाकलेलं आहे मसाल्यामध्ये वांगे भरताना, त्यामुळे त्याच्यात काही टाकण्याची काही गरज नाही.
तेच मोठं वाटे बाबा, दुसरं काहीच नाही.
आता थोडंसं दोन मिनिट असंच परतायचं त्याला तेलामध्ये आणि नंतर मग आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. गरम पाणी पा टाकलं तर खूपच चांगलं, गरम पाण्याने भाजी चांगली होते एकदम. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं होतं आईनं आणि त्याला पाच मिनिट झाकून ठेवून दिलं होतं एक वाफ येऊपर्यंत. त्याने भाजी टेस्टी बनते असं म्हणते. पाच मिनिटच ठेवलं, एकच वाफ येऊ दिली त्याला. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हवं तेवढा आपण रस्सा वाढवण्यासाठी पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. बघा किती मस्त, किती टेम्पटिंग दिसत आहे ना भाजी, खा वाटत आहे ना, सुटलं ना तोंडाला पाणी, माझ्या बी सुटलं होतं. याच्यामध्ये आता गरम पाणी टाकलेलं आहे, जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. बघा किती मस्त आता रश्श्याची भाजी आपली तयार झालेली आहे.
भाजी बनवून झाली आहे. आता नंबर पोळ्याचा आहे. आई इकडे पोळ्या लाटत होते आणि मी ते पोळ्या शेकत होते. म्हणजे गरमागरम पोळ्या आणि गरमागरम मसाला वांग्याची भाजी, आपलं जेवण तयार आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून मी व्हिडिओला संपवते. आवडल्यास नक्की लाईक करा.